माझं जे पहिलं ध्येय होतं ते कंप्लीट झालं आहे, मिशन ASI. ते आता कंप्लीट झालं आहे, आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट. आता माझं दुसरं ध्येय आहे ते इंडियाला रिप्रेझेंट करायचं.
तर अभ्यास आणि बॉक्सिंग या दोघांनाही तू इक्वली कसं मॅनेज करतोस? आशियामधली सर्वात एक नंबरची जे आपला आर्मी स्पोर्ट्स ऑफ इन्स्टिट्यूट आहे तिथे तुझं सिलेक्शन झालं आहे.
हो.
आणि आर्मी स्पोर्ट्स ऑफ इन्स्टिट्यूटचं एकच खासियत आहे की त्यांच्या थ्रू जे पण जातात ते एकदम हाय लेवलला, स्टेट लेवलला, राज्यस्तरीय सगळं त्यांचा नंबर येणारच, तू मोठा खेळाडू होणार.
हो. हो.
तर याच्यामध्ये अजून तुझं ध्येय काय आहे?
माझं हे मत आहे, मी कधी पण मोठं बॉक्सर झालो पुढे जाऊन मी बदलापूर शहरला विसरणार नाही. अजून बदलापूर शहरमधून जे बॉक्सर येतील मी त्यांना सपोर्ट करीन फुल.
नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि आपला नवीन प्रोग्राम, नवीन कार्यक्रम बदलापूरच्या ताऱ्यांमध्ये आज आपल्यासोबत आहे आयुष भोसले. चला तर मग थोडंसं आपण कार्यक्रमाला सुरुवात करण्याच्या आधी आयुष भोसले कोण आहे याच्यावरती जोर देऊया. नमस्कार, मी स्वप्नाली, आपण बघत आहात आपले बदलापूरचे तारे. महाराष्ट्राचा खेळाडू म्हणजेच आपला अभिमान. आज आपल्यासोबत आहे आयुष भोसले. आयुष हा एक ज्युनियर बॉक्सर आहे आणि ज्युनियर राज्यस्तरीय स्पर्धामध्ये त्याने भरपूर सारे असे मेडल मिळवलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या बदलापूरमध्ये राहत असलेल्या आयुषचं सिलेक्शन हे ASI म्हणजेच आशियामध्ये नंबर 1 असलेल्या आर्मी स्पोर्ट ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. ही आपल्या सर्वांसाठी खूपच महत्त्वाची बातमी आहे आणि खूपच गुणगौरव त्याचा केले जात आहे इथे. त्याचमुळे आपण आज आयुषला आपले बदलापूरतर्फे त्याचं सत्कार करणार आहोत आणि त्याचे मनोगत वगैरे त्याची एक छोटीशी मुलाखत घेणार आहोत. नमस्कार आयुष, कसं वाटतंय तुला आज?
नमस्ते. खूप प्राऊड फील होतं आहे.
महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आयुष हा फक्त आणि फक्त 13 वर्षाचा आहे आणि एवढ्या छोट्या वयामध्ये त्याची ही कामगिरी बघून सगळे कौतुकास्पद आहे. चला तर आता जास्त वेळ न घेता प्रत्यक्षात आयुषची आपण मुलाखत घेऊया. कोणत्या शाळेतून आहे आणि तुझं थोडंसं इंट्रोडक्शन दे आपल्या दर्शकांना.
हो, माझं नाव आयुष पियुष भोसले आहे. अजून मी माझ्या स्कूलचं नाव खामकर इंग्लिश मीडियम स्कूल आहे. अजून मी 8मध्ये. ओके.
परत एकदा आपले बदलापूरतर्फे खूप खूप तुला अभिनंदन. आता आपण
नमस्कार.
खरंच म्हणजे खूप छान आहे आणि खूप इनोसंट आहे हा आणि एवढ्या लहान वयामध्ये बॉक्सिंग चॅम्पियनशिपचा विनर झालेला आहे. तर आता तुझ्या वयामध्ये जे मुलं असतात त्यांना नॉर्मली क्रिकेट वगैरे अशाच खेळांमध्ये रुची असते किंवा आवड असते, तर तू या बॉक्सिंगकडे कसा वळलास?
माझ्या कुटुंबातील माझी दीदी, अजून खूप सारे बरेच जण आहे बॉक्सिंगमध्ये, मधून मी पण बॉक्सिंगमध्ये गेलो.
बरेच. ओके, म्हणजे त्यांच्याकडून तुला प्रेरणा मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
हो.
खूपच छान. तर तुम्ही बघत आहात 13 वर्षाचा आयुष आज आपल्यासोबत आहे आणि एवढं धाडस करून इतकं छान बोलतोय. तर प्रत्येक मुलामध्ये अशी एनर्जी असणे खरंच स्वाभाविक आहे आणि असं असलंच पाहिजे. की तुझ्या घरच्यांचा तुझ्या या यशामध्ये कसा पाठिंबा दिला त्यांनी तुला?
मला 100% सपोर्ट दिला आहे माझ्या मम्मी पप्पाने. अजून पप्पा जॉब करून यायचे रात्री 3-2 वाजता. पप्पा मला 4 वाजता सोडायचे, अजून मम्मी 6 वाजता घ्यायला यायची. नंतर मग घरी डाएट करून द्यायची मम्मी, अजून आजी डाएट करून द्यायची. नंतर मग मम्मी पप्पाने कधी असं नाही केलं तू अभ्यासच कर, अभ्यासच कर. मग पप्पा बोलले 50-50 दोघी.
बरोबर, म्हणजे तुझ्या यशामध्ये तेवढाच भागीदार तुझ्या आई-वडिलांचं पण असणं बरोबर आहे.
हो.
तर आता आम्हाला हे सांग की बॉक्सिंगसाठी तुला स्पेशल अशी काय काळजी घ्यावी लागते?
मला सगळ्यात पहिले माझा डाएट फॉलो करायला लागतो रोज. अजून फास्ट फूड अवॉइड करायला लागतो. अजून थंड पण अवॉइड करायला लागतो. अजून माझ्या तब्येताची काळजी घ्यायला लागते.
आणि मग तुला असं आईस्क्रीम वगैरे खायची इच्छा होत असेल तर मग काय करतो?
इच्छा तर होते, इच्छा तर होते, पण नको.
<laughs> कधी कधी कंट्रोल करतोस आणि लाईफ एन्जॉय करतो मग?
हो, करतो.
बरं आयुष, आम्हाला सांग की तुझ्या वयातले जे मुलं आहेत त्यांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
मी त्यांना एकच सांगू शकतो, तुम्ही अभ्यास अभ्यास नको करा. 50% स्पोर्ट्स, 50% अभ्यास असं पण करू शकता.
बरोबर.
अजून मी सांगतो, मला बॉक्सिंग आवडतो. तुम्ही क्रिकेट, व्हॉलीबॉल जे आवडतं तुम्हाला ते करू शकता.
बरोबर, म्हणजे खेळाकडे पण लक्ष द्या असं तुझं म्हणणं आहे अभ्यासासोबतच.
हो. हो.
आणि अजून एक महत्त्वाचं, तुझ्या वयात जी मुलं आहेत म्हणजे तुझ्याच वयात नाही, लहान मुलं पण जे आहेत ना ते सध्या खूप मोबाईल बघतात, तर तू पण असं कधी करतोस का मोबाईल?
हो. मी मोबाईलचा वापर करतो, पण मला गुगलवर माहिती वगैरे यूट्यूबवर हे घेतो. बाकी मोबाईल मी माझ्या वयाच्या पोरांना एकच सांगू, मोबाईल जास्त नाही खेळत.
महत्त्वाच्या गोष्टी जेव्हा तुला काही एखाद्या अडचण येते तेव्हाच तू मोबाईलचा सहारा घेतोस.
हो.
बरोबर, अगदी छान उत्तर देतोय. म्हणजे हा याच्या वयामध्ये एवढं मानसिकता स्ट्रॉंग असणं आयुषसाठी खूपच छान आहे. आणि आपल्या बदलापूरमधला आयुष भोसले आज आपल्यासोबत आहे. बघत रहा आपले बदलापूर. आता एक महत्त्वाचा प्रश्न, तू एवढ्या छान लेवलचा अचिव्हमेंट करत आहेस 13 वर्षामध्ये आणि आता तुला पुढे ASI तर्फे म्हणजेच आशियामधली सर्वात एक नंबरची जे आपला आर्मी स्पोर्ट्स ऑफ इन्स्टिट्यूट आहे तिथे तुझं सिलेक्शन झालं आहे.
हो. हो.
आणि आर्मी स्पोर्ट्स ऑफ इन्स्टिट्यूटचं एकच खासियत आहे की त्यांच्या थ्रू जे पण जातात ते एकदम हाय लेवलला, स्टेट लेवलला, राज्यस्तरीय सगळं त्यांचा नंबर येणारच, तू मोठा खेळाडू होणार.
हो. हो.
तर याच्यामध्ये अजून तुझं ध्येय काय आहे?
माझं ध्येय ऑलिम्पिकला अजून इंडियाला रिप्रेझेंट करायचं, हे माझं ध्येय आहे.
एकदम छान, खूपच छान. म्हणजे आपल्या बदलापूरचं नाव, आपल्या बदलापूरमधला आयुष भोसले हा इतक्या वरच्या लेवलला घेऊन जाणार आहे, तर त्यासाठी आपण त्याला खरंच कौतुकास्पद सगळ्यांनी कमेंटमध्ये खूप साऱ्या कमेंट्स करा. तर आयुष, आम्हाला सांग की आता तू एवढ्या लहान वयामध्ये इतकी सुंदर अशी अचिव्हमेंट केलेली आहे, तर अजून तुझं पुढचं ध्येय काय आहे?
माझं जे पहिलं ध्येय होतं ते कंप्लीट झालं आहे, मिशन ASI, ते आता कंप्लीट झालं आहे, आर्मी स्पोर्ट इन्स्टिट्यूट. आता माझं दुसरं ध्येय आहे ते इंडियाला रिप्रेझेंट करायचं.
ओके, 2032मध्ये तुला इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे.
हो.
खूपच छान आयुष. तुझ्या प्रगतीचे श्रेय हे तू कोणाला देतोस?
माझे प्रगतीचे श्रेय माझ्या वाटेला खूप जण आहे, पण मी सगळ्यात पहिले मम्मी अजून पप्पाला देणार. अजून नंतर मग कोचेस आहे माझे प्रकाश सर, अजून सागर सर. अजून
स्कूल्स वगैरे तुझ्या कोणत्या स्कूलला आहेस वगैरे?
मी सेंट लॉरेन्स हायस्कूलला आहे होतो पहिले जळगावला, नंतर मग पप्पाची ट्रान्सफर झाली आणि मग आम्ही मुंबईला आलो.
मित्रमंडळींचं काय?
माझे मित्रमंडळ खूप चांगले आहे, अजून ते होते म्हणून मी हसत खुश.
हसत खेळत राहिलास. एकंदरीत छान बोलतोय हा की सगळ्यांनाच मोलाचे श्रेय जाते. आई वडील होते म्हणजे त्यांनी सहभागी करून घेतले, सगळ्या ठिकाणी मार्गदर्शन केले, कोचेसनी शिकवले, घडवले, त्याचबरोबर मित्रमंडळींनी हसत खेळत जगायला शिकवले. अजून काय हवं? तर अभ्यास आणि बॉक्सिंग या दोघांनाही तू इक्वली कसं मॅनेज करतोस?
मी बॉक्सिंगला 50, अजून अभ्यासला 50. कधी एक्झाम्स आले तर मग बॉक्सिंगला एक टाईम करतो, नंतर मग बॉक्सिंगची चॅम्पियनशिप आली तर मग अभ्यास थोडासा कमी करून देतो. हो.
स्थलांतर ठेवलंय त्याने, म्हणजे एकदम दोन्ही ठिकाणी इक्वली मॅनेज करतोस असं म्हणायचंय तुला.
हो, 50-50. हो.
50-50 इक्वली सगळं मॅनेज कसं करायचं ह्या वयामध्ये याला सुचणं खूपच मोठी बाब आहे आपल्या सगळ्यांसाठी. अभ्यासासोबतच आपण भरपूर वेळेला असं विचार करत असतो की अभ्यास अभ्यास अभ्यासच करायचा आहे, अभ्यास करत असताना आपण खेळाकडे लक्ष देऊ शकत नाही, पण तसं नाही आहे. आयुष भोसले यांनी आपल्याला दाखवून दिलंय की अभ्यासासोबतच तुम्ही खेळामध्येही प्रगती करू शकता. फक्त थोडासा वेळ तुझा अजून, तुझे रोल मॉडेल कोण आहेत ते सांगा मला.
हो. माझे रोल मॉडेल अमित पंघाल.
अमित बंगाल. ओके. आणि समजा तू या बदलापूर शहराबद्दल तुझं काय मत आहे?
माझं हे मत आहे, मी कधी पण मोठं बॉक्सर झालो पुढे जाऊन मी बदलापूर शहराला विसरणार नाही. अजून बदलापूर शहरमधून ते बॉक्सर येतील, मी त्यांना सपोर्ट करीन फुल.
खूप छान सांगितलंय त्यांनी आपल्याला की म्हणजे बदलापूर शहरामधून भरपूर असे आपल्याला माहीत नसतं, मार्गदर्शन करायला कोणी नसतं आणि एवढ्या लहान वयामध्ये जर तो बोलतो की मी बदलापूर शहराला विसरणार नाही, तर अजून काय हवं आपल्याला. खूप कौतुकास्पद गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी. तर नक्कीच आपण सर्वांनी याचं कौतुक करूया आणि याच्या प्रशंसामध्ये प्रशंसा करूया, कारण एवढ्या छोट्या वयामध्ये आयुषने आपल्या बदलापूरचं, आपल्या मुंबईचं नाव हे उंच स्तरावर नेलेलं आहे त्याबद्दल.
खरंच खूप खूप धन्यवाद आयुष आपल्या बदलापूरमध्ये आल्याबद्दल.
हो, thank you.
आमच्या दर्शकांना तू काय संदेश देऊ इच्छितो?
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांचा विचार घेऊनच मी पुढे जाणार. अजून चांगला माणूस आणि चांगला बॉक्सर बनणार. Thank you.
तर आयुषच्या फॅमिलीमधून, कुटुंबामधून आज आपल्यासोबत आहेत त्याची आई आणि त्याची बहीण आयुषी, ही सुद्धा एक बॉक्सर आहे. चला आपण आयुषीला विचारूया. आयुषी, तुला कसं वाटतंय आज इथे आल्यावर?
आज मला एकदम छान वाटतंय की आज माझा भाऊ आज इकडे आहे.
आणि हां बरोबर. आणि तू पण एक बॉक्सर आहे, तर काय तुम्ही दोघं जण मस्ती स्वतःमध्येच मस्ती मस्ती करतात का घरी खूप?
हो. नाही, असं काही नाही आहे की पण
प्रॅक्टिस करतो सोबत.
प्रॅक्टिस करतात,
सोबत ट्रेनिंग चालू राहते आमची सोबत सोबत.
सोबत सोबत ट्रेनिंग करतात.
हां, सोबत ट्रेनिंग करतो.
आणि तू एक बॉक्सर आहे, तर तुझ्याकडून पण याला काही मार्गदर्शन मिळाले आहेत का?
हो.
तू सांगत असते त्याला कसं?
सपोर्ट भेटलाय, खूप सपोर्ट भेटलाय त्याला. मी तिला सांगायची की असं नाही असं कर, असं नाही तसं कर.
तू कोणत्या शाळेमध्ये आहेस?
काम कर, काम करला असे मी पण.
खामकरमध्ये. आणि कोणत्या क्लासला आहेस?
9thला आहे मी.
9thला आहे.
हो.
तर एक मोठी बहीण आहे आयुषला आणि तिच्यातर्फे त्याला खूप म्हणजे सपोर्ट मिळालेला आहे. तुम्ही बघू शकता तिथे बहीण भाऊचं हे एक आगळं वेगळं नातं आपल्यासमोर आलेलं आहे. दोघीही एकाच फील्डमध्ये आहे आणि आपल्याला असं वाटतंय की कॅमेरासमोर हे खूप इनोसंट आहेत, पण मला नाही वाटत, म्हणजे बॉक्सिंग हे एकमेकांवरतीच ट्रायर नक्कीच घेत असणार. तर चला आपण त्यांच्या आईला विचारूया आता. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आणि कसं आहे, दोन्ही पण मुलं बॉक्सर आहेत तुमचे, कसं वाटतंय तुम्हाला आज
खूप छान वाटतंय मॅडम आणि खूप प्राऊड पण फील होतंय मला आयुषबद्दल.
आणि त्याबद्दल?
आयुषबद्दल तर खूप खूप प्राऊड फील होतं आहे. त्याची आज 4-5 वर्षाची मेहनत त्याला कामात आलेली आहे आणि त्याचे त्याचे पप्पा पण खूप मेहनत त्याच्यासाठी करायचे. जे ते माझे मिस्टर म्हणजे एक लोकल ट्रेन मॅनेजर आहेत. त्यांची ड्युटी वगैरे सांभाळून त्यांनी त्यांनी पण खूप सपोर्ट केलेला आहे त्याला. ड्युटीवरून आल्यावरती त्याला सोडायला जायचं, घ्यायला यायचं, त्याचा डाएट मेंटेन करायचा, हे सगळं त्यांनी दोघांनी आम्ही मिळून केलेलं आहे. त्याच्यामुळे जे त्याने घेतलेलं आहे असं वाटतं त्याचं मेडल नाही, ते आमचंच मेडल आहे.
बरोबर. शेवटी आई-वडिलांचीच भरपूर अशी मेहनत असते आणि आई-वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे तेव्हाच मुलं पुढे जाऊ शकतात.
आमच्याच मेहनत. हो. हो. बरोबर आहे ते.
आणि हे दोघं काय मस्ती करतात दोघं एकमेकांमध्ये काय?
त्यांची हो, खूप मस्ती चालते त्यांची, खूप भांडणंही होतात आणि खूप प्रॅक्टिस पण त्यांची एकमेकांसोबतच राहते.
बॉक्सिंग बॉक्सिंग. चला खूप खूप धन्यवाद मॅम. आणि सरांबद्दल काय बोललात, आयुषचे वडील?
हो, माझे मिस्टर एक लोकल ट्रेन मॅनेजर आहेत. त्यांना पण सुट्ट्यां वगैरे नाही भेटत, पण त्यांचे स्टाफ वगैरे चांगले आहेत, त्याच्यामुळे ते मॅनेज करू शकतात आणि मुलांना तेवढा तो स्पोर्ट्ससाठी ते वेळ देऊ शकतात.
कोणत्या साईडला आहेत सर कामाला?
सर लोकल ट्रेन मॅनेजर कल्याणला आहे.
कल्याणला.
हो.
बरोबर, म्हणजे साथीदारांचा त्यांच्या जे सपोर्ट चांगला मिळाला.
हो, तो सपोर्ट त्यांना खूप छान भेटला. त्याच्यामुळे मॅचेस वगैरे असल्या त्यांच्या तर ते तिथं हजर राहतात.
तर आपण बघितलं खूपच छान व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत होते आणि एवढ्या लहान वयामध्ये आयुषने इतकी सुंदर अशी प्रगती केलेली आहे.
आपले बदलापूरतर्फे मी स्वप्नाली आणि आपले संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सर यांच्यातर्फे आपण आयुषचं खूप खूप आभार व्यक्त करूया. त्याने इथे आलेला आहे आणि त्याला कौतुकही करूया, शुभेच्छा देऊया त्याच्या पुढील वाटचालीसाठी. आणि त्याचबरोबर जसा तो आपल्यासोबत 2024मध्ये मुलाखतीसाठी आलेला आहे आपले बदलापूरमध्ये, तशीच आपण त्याला शुभेच्छा देऊ की तू ऑलिम्पिक चॅम्पियनशिप विनर करून आपल्या मुंबईचं नाव उंचावर ने आणि 2032मध्ये नक्कीच आपण तुझा अजून एक इंटरव्ह्यू आपले बदलापूरद्वारे इथे सादर करू. चला तर मग तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच असू द्या आयुषसोबत आणि आपल्या बदलापूरसोबत आणि खूप साऱ्या कमेंट करा त्याला पुढील वाटचालीसाठी. तुम्ही सर्वांनी वडीलधाऱ्या माणसांनी आशीर्वाद द्या आणि त्याचबरोबर कमेंट करत राहा आणि शुभेच्छाही द्या. धन्यवाद.
Thank you.
Badlapur शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.